राम.
राम राम.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
किती दिवस झालं गाई खाली होऊन?
हे झाले 4 महिने झाले.
4 महिने. दुधावर आहे का आता?
दुधावर.
गाभ आहे का?
भरवले महिनाभर.
महिना झाला भरवले. दाताला कशी आहे?
दाताला कडदाते.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण जर्सी गाईंचा बाजार कव्हर करणार आहे. मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे संपूर्ण HF गाईंचा बाजार आपल्याला लाईव्ह बघायला मिळेल. मित्रांनो, चालू मार्केट रेंज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. मित्रांनो, कसं आहे, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेळी मेंढीचा बाजार, खिलार गाई, बैल बाजार, म्हैस बाजार, संपूर्ण गायांची माहिती, HF कालवडीची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील कमेंट करून सांगा, त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तुमच्याकडली आहे गाय?
होय, आमची.
कशी आहे दाताला?
दाताला संपल्या.
दाताला संपले. किती वेळ आहे?
चौथा आहे.
पोटातलं चौथा आहे का?
थांबा थांबा, त्यांच्याकडे त्यांच्याकडे.
पोटातलं किती किंमत सांगताय?
चौथा. बोला की.
किंमत किती सांगताय?
किंमत 1.25 लाख सांगतो.
1.25 लाख सांगताय. किती वेळ येतात आहे?
तिसरं येत आहे.
दूध किती दिले दुसऱ्या येताला?
13-14, 13-14.
13-14 दिले. दाताला संपले?
दाताला.
बर, तर बघून घ्या. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
तर शेतकऱ्याजवळ जे गाय मित्रांनो, भाला घाला लागतोय धार काढता?
काय नाही, काय नाही.
दूध आहे बोलीत मिळेल का?
हो, दूध आहे बोल.
बर, किंमत मालकाने सांगितलेली आहे.
1.25 लाख सांगतो.
काय कमी जास्त होईल का व्यवहारला बसलो?
होईल की कमी जास्त.
कितीपर्यंत सुट द्यायची किंमत?
द्यायची लाखाच्या वरनं देऊ की.
लाखावरून आलं देणार आहे. दुधाची बोली किती देणार?
13-14ची देऊ.
13-14ची बोली एका टायमाला देणार.
एका टाइम.
ठीक आहे. मोठ्या मापाची गाय मित्रांनो, शेतकऱ्याजवळ पॅचला चांगली आहे, शिंग वगैरे काय नाही ते. कोणाला पाहिजे असेल तर आपण बाबांचा नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9673.
9673.
79.
79.
5577.
5577. धन्यवाद. तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कुणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंट येत होत्या की टॉपच्या गाई दाखवा, त्यांच्यासाठी आपण टॉपच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सोडायचे काय?
तर बघून घ्या. नमस्कार भैया.
नमस्कार.
गाव कुठला आहे?
बावडा.
किती आणले त्या गाई?
10 द्या.
किती?
10.
10 गाई आणले त्या. ही दाताला कशी आहे?
ही दुसरी.
दोन दात. किती दिवस बाकी आहेत?
10 एक दिवस टाइम आहे.
10 दिवस घेईल. काय किंमत सांगताय?
ही सांगा 1.30 आहे.
1,30,000. टॉप क्वालिटी गाय मित्रांनो, बघू शकता. 1,30,000 मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती दूध चालेल पहिल्या हाताला?
10 11, 10 11 पिळून.
चालेल का?
हा.
बरं, 10-11 चालेल. ठेप्याला वगैरे बघून घ्या मित्रांनो, त्या ठिकाणी कसं आहे. द्यायची किंमत काय होईल फायनल?
एक 10ला देऊ फायनल.
लाखात सुटेल का?
नाही हो.
नाही होणार. बरं, टॉप क्वालिटी गाय मित्रांनो. ही 2 नंबर ही?
हे बी दुसरीचा.
ही 2 दातच आहे, पहिल्या वेताच आहे.
हा, पहिला रोज आहे सगळ्या.
बरं, ही कितीपर्यंत सुटेल, काय किंमत सांगताय?
ही पण एक 10 पर्यंत फायनल.
एक 10 पर्यंत सुटेल. ठेप्याला वगैरे बघून घ्या मित्रांनो, गाय गाय बघून घ्या. एखादी सोडा की चांगली गाय बघून. तर मित्रांनो बघू शकता, ही मोठ्या मापाची सोडून दाखवत आहेत. दाताला कशी ही?
ही कडतात.
कडदात करते. बर, काय सांगता किंमत?
हिची 1.40.
पहिल्या येताच आहे?
नाही, दुसऱ्या वेतात.
किती चाललंय पहिल्या हाताला?
26 लिटर पिळेली सांगितली.
26 लिटर पिळे. 25च्या बोलीत मिळेल का?
बोलीत नाही आपण देत. पण त्या माणसानं सांगितले 26 लिटर पिळेली.
बोलीत देत नाही का? म्हणजे अगोदर पहिल्या हाताला पिळेल तुम्ही सांगताय.
हां हां, 26 लिटर पिळेली.
बर, काय होईल द्यायची किंमत?
1.15ला फायनल देऊ.
1.15 पर्यंत होईल. बर, आपल्याकडे काय बोलीत गाया मिळते त्या?
अंगाच्या फक्त बोलीत, सडाच्या बोलीत नाही.
सडाच्या नाही.
नाही, फक्त अंगाच्या बोलीत.
आता जर समजा सड बंद असलो त्याने काय करायचं?
इथं 10 वेळा चेक करून यायचं सर.
एकदा विकली आयुष्य संपला.
विशेष सांगतो.
म्हणजे परत उगं बोलून गोळ घालण्यापेक्षा आधीच सांगितलेलं बरं.
आधी सांगितलेलं.
बरोबर आहे तुमचं बी, व्यवहारानं काय असेल ते असेल. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
82 37 12 85 45.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. राम राम मालक.
थांबा जाऊ ह्यांचे. ए
गाव कुठलं आहे?
गाव पिलीव.
पिलिव. कितीला झालं व्यवहार हिचा?
38,000.
हां, 38,000ला.
38.
बर, कधी झाले खाली?
आत्ताच झाले.
आत्ता झाले का? दाताला कसे?
सायदा ते.
साय दाते. किती दूध चालू आहे काय?
10-10 लिटर आहे एका टायमाला 10-10.
10-10 लिटर. 38ला दिली काय? तुमची काय काय तुम्ही घेतली?
नाही, दिली आम्ही.
तुम्ही दिली काय? बर, बघून घ्या. शेतकऱ्याला दिले व्यापाऱ्याला?
शेतकऱ्याला दिली.
शेतकऱ्याला दिली काय?
हा.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद. बाहेर राम राम. गाव कुठलं आहे?
अकलूज.
अकलूज. बर, ही व्याल झाली काय पार्टी?
पार्टी आहे.
पार्टी किती चालू आहे दूध?
5-5 लिटर.
5-5 लिटर चालू आहे काय?
हां.
बर, तर गाब आहे का आता?
नाही काय.
गाब नाही. मित्रांनो बघून घ्या, 5-5 लिटर दूध आहे गाईला, गाब नाही. किती दिवस झालं भैया येऊन?
3 महिने झाला असेल, 3-4 महिने.
3 महिने झालं असेल. बर, काय किंमत सांगताय?
40,000 सांगतो.
40,000. काय कमी जास्त होईल?
होईल की.
कितीपर्यंत सुटेल?
35 पर्यंत देऊ की.
35 पर्यंत द्यायचं आहे.
हां.
बर, किती आणल्या होत्या भैया गाई?
6.
किती विकल्या? 3 विकल्या?
दोन इकल्या त्या.
2 विकल्या आणि बाकी कुठं आहे त्या?
ती आपली ना लोकांचे.
नाही नाही, किती आणल्या होत्या गाई?
6.
किती विकल्या?
दोन इकल्या.
4 कुठं आहे त्या मग?
ही दोन आणि ही दोन.
हा, इकडं 2 आणि ह्या 2 आहेत काय?
हा.
बर, ही पार्टीच आहे का?
ही पार्टीच आहे.
बर, हिची किती किंमत सांगताय?
ही 45,000.
45. किती चालू आहे दूध?
हा.
हिला 6-6 लिटर आहे.
गाभण आहे का?
नाही काय.
ही बी गाभण आहे. तर बघून घ्या मित्रांनो, गाभण नाही ही पण 6-6 लिटर दूध आहे. बाला घाल देते कसं?
आ कसं बसा, पाला नाही.
बाला बिला तसलं काय नाही. बर, ठीक आहे. हे कितीपर्यंत सुटेल भैया?
ही सुटली 40 पर्यंत.
40 पर्यंत देऊ. पलीकडली ही पार्ट्या द्या सगळ्या भैया.
नाही, येलेली आहे आणि ती येलेली आहे.
ही कधी येईल?
एक 10-15 दिवस झालं.
बर, किती किंमत सांगता ही?
हिचं 40,000.
हिचं 40. दूध किती चालू आहे?
5 5 6 5-6 लिटर देते बघा.
5-6 लिटर चालू आहे.
हा.
ही आणि पलीकडली?
ती येलेलीच आहे.
तिचं किती चालू आहे?
8-8 लिटर दूध आहे.
तिचं पिल्लू कुठं आहे?
पलीकडं.
पिल्लू इकडे ठेवले काय?
हा.
मोबाईल नंबर सांगा.
9615194242.
ठीक आहे, धन्यवाद. प्रत्येक रविवारी असता का?
हा.
धन्यवाद.
पडेल खाली.
राम राम.
राम राम.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
किती दिवस झालं गाई खाली येऊन?
हे झाले 4 महिने झाले.
4 महिने. दुधावर आहे का आता?
दुधावर.
गाभ आहे का?
भरवले महिनाभर.
महिना झाला भरवले. दाताला कशी आहे?
दाताला कडदाते.
कडदात करते. किती चालू आहे दूध म्हणला?
हां.
दूध किती चालू आहे?
दूध 4-3 चालू आहे. 7 लिटर आहे दोन टायमात.
7 लिटर आहे.
हां.
किती किंमत सांग?
किंमत 27,000.
27. मागटली आहे काय?
मागटले.
कितीपर्यंत?
22 पत्र मग.
22 पर्यंत मागले. किती आलं द्यायचं?
25 आलं तर तेच.
25 आला देणार आहे. मोबाईल नंबर सांगा.
9730 728213.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी आहे ना?
शेतकरी.
कुठलं गाव आहे?
ते दाहिटे.
काय नाव आपलं?
नवनाथ भोसले.
नवनाथ भोसले, दायटी.
नाही.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आपण शेतकरी असेल, व्यापारी असेल, त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांच्या गायींच्या किमतींची माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो. पुढील व्हिडिओसाठी जाऊ. धन्यवाद.